नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी एक आईचं एक गीत गाते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ए ना माझे आई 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 ग. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ए ना माझे आई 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 ग. किती ग माझे हाल झालं सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला. वासराला सोडून कुठे निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ए ना माझे आई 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 ग. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ए ना माझे आई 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 ग. 9 मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, पोटी वागविला, तळ हातचा पाणा तू नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला. आई विना माया साऱ्या जगामंदे नाही ग, जगामंदे नाही ग, ए ना माझे आई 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 ग. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ए ना माझे आई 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 ग. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी, तरसून गेलो मी तुला पाहण्यासाठी, तुला पाहण्यासाठी. चंदन तो बाळ तुझा अंतरात राही ग, अंतरात राही ग, ए ना माझे आई ग, ए ना माझे आई ग, ए ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.